नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
सातपुड्यात आदिवासी संस्कृतीचा जागर. धनाजे आणि भोगवाडे खुर्द येथे पारंपरिक मेळाव्यात शेकडो बांधवांचा उत्साह. सातपुड्याच्या डोंगररांगेत वसलेल्या धनाजे आणि भोगवाडे खुर्द या गावांमध्ये सोमवारी आणि मंगळवारी पारंपरिक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात शेकडो आदिवासी बांधवांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी होऊन आपल्या संस्कृतीचा जागर केला. धनाजे येथे सोमवारी सकाळी पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि पारंपरिक वेशभूषेत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वच उत्साहाने सहभागी झाले होते. मिरवणुकीनंतर मेळाव्याच्या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये आदिवासी नृत्य, लोकगीते आणि पारंपरिक वाद्यांचं सादरीकरण करण्यात आले. मेळाव्यात खाद्यपदार्थांचे आणि खेळण्यांचे अनेक स्टॉल्स लावण्यात आले होते. या स्टॉल्सवर आदिवासी संस्कृतीची झलक दिसून येत होती. मेळाव्यात लहान मुलांनी खेळण्यांचा आनंद घेतला, तर महिलांनी पारंपरिक खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला. मंगळवारी भोगवाडे खुर्द येथेही अशाच उत्साहात मेळावा साजरा झाला. येथेही सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात परिसरातील अनेक गावांतील आदिवासी बांधवांनी सहभाग घेतला होता. धनाजे आणि भोगवाडे खुर्द येथील मेळाव्यांमुळे आदिवासी संस्कृती आणि परंपरा जतन करण्यास मदत झाली आहे. या मेळाव्यांमुळे आदिवासी बांधवांमध्ये एकतेची भावना निर्माण झाली आहे.